ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
भोसले यांचं आगमन होत आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. वहिनी साहेबांना एक विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठावर यावं. छत्रपती मृणालराजे भोसले आदरणीय वहिनी साहेब जनतेला अभिवादन करतील आणि जनतेला अभिवादन करून पुन्हा आपला रिस्पेक्ट ठेवून धर्मवीरांचा कर्मवीरांचा सातारा आहे, नरवीरांचा सातारा आहे. त्या सातारच्या मैदानामध्ये जमलेल्या माझ्या तमाम रणबहादरांनो, आता जी लढाई लढायची आहे शिवेंद्रसिंह राजांच्या राजकीय जीवनभूमीचं भूमिपूजन तुमच्या शुभ हस्ते होणार आहे, म्हणून तुम्हाला सन्मान करण्यासाठी राजे वहिनी साहेब इथं आल्या, तुम्हाला अभिवादन करून आपल्या समाजात पुन्हा तिथं जाऊन बसल्या, त्यांना मी धन्यवाद देतो. राजे भोसले यांचा असंख्य अगणित कार्यकर्ते उभं व्यासपीठ त्यांना अभिवादन करताय. शिवेंद्रसिंह राजे यांचा, उदयनराजे भोसले यांचं आगमन होत आहे. कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती, शांतता राखा, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. कृपया मी शिवेंद्र बाबांना विनंती करतो, उदयनराजे भोसले साहेबांना विनंती करतो की आपण शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करायचे आहे. आपलं स्वागत आहे या व्यासपीठावर, आपलं स्वागत आहे. जरतो आपण शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं. दोघांनी श्रीमंत छत्रपती उदयनसिंह राजे भोसले, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले.
कृपया कार्यकर्त्यांना.
ए बास शेख, या. धन्यवाद रवींद्र भाई डोळे
वाढलेली आहे
आणि महाराजांच्या गादीचा सन्मान कमी झालेला आहे हे दाखवण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आम्हाला फक्त महाराजांच्या गादीचा सन्मान वाढवायचा आहे आणि तो वाढवण्यासाठी तुम्ही आम्ही कधीच करू तुम्हाला हा माझा राजपुरुषाचा आहे. आपल्याला कमळाचं बटन दाबून उद्याच्या महायुतीला सक्षम करेल. तर तुम्हाला सत्तेतच नाही बघायचं, तर तुम्हाला राजाच्या रूपाने बघायचं आहे. सत्तेमधल्या सगळ्या सगुणा राजा म्हणून आपल्याला बघायचं.
भारत माता की जय! भवानी जय भवानी! छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांचा, छत्रपती श्रीमंत आमदार शिवेंद्र बाबांचा.
परवेभाई शेख, आबिदभाई बागवान, हाजी नदाब, संतोष मोरे विभागीय कार्यप्रमुख.
महात्मा फुले युवा दल सतीश शिंदे, युवा नेते राजेंद्र कुंभार यांनी इथं महाराजांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांना मी विनंती केली, आपण बाबांचा जावली तालुक्यातला झंझावात केलेले विकास कामं याची नोंद घेऊन आमचे इम्रानभाई आतार मेळ्याचे शहराध्यक्ष आपले अरुण बापू जवळ यांना विनंती करतो, भटके गोसावी समाजाचे.
कम होगी. सातार वालों की आपकी जरूरत है, सातार वाले की आपकी जरूरत है. आपल्या वाणी, विचार आणि वर्तनानं समाजाला प्रबोधन करतील माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले. आइए.
की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. भारत माता की, भारत माता की. आता एक हो हो एक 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 मिनिट. या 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 सगळ्या कोपऱ्या, हा सगळा जो कोपरा आहे, सगळ्यांना I love you आहे माझ्याकडनं. तर सगळ्यांनी आता भाषण होत तोपर्यंत सगळ्यांनी शांत बसायचं आणि थोडा, अरे तुम्ही ह्या कोपऱ्यात या ना. कसं आहे, एक लक्षात घ्या बघा, असं एका वेळ आता एका वेळेला असं दोन दोन ठिकाणी प्रेम कसं करता येतं नाही का? नाही ना, पत्रकार बंधूंनो चेष्टा झाली आहे ना, तर काय तर माझी निवडणुकीच्या तोंडावर बातमी कराल, माझ्या होत्याचं ढोतं कराल. तर आज सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराची ही सांगता सभा आज साताऱ्यामध्ये गांधी मैदानावर या ऐतिहासिक इथं पार पडतीये. आपल्याला मार्गदर्शन करायला आपले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आज इथं उपस्थित आहेत. हा पक्का झालेला आहे हे या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. आज सातारा आणि जावळी हे दोन तालुके इतिहासामध्ये नोंद असणारे तालुके आहेत. या दोन तालुक्यांची ओळख छत्रपती शिवाजी महाराजांपासून आजपर्यंत इतिहासामध्ये कायम लिहिली गेलेली वस्तुस्थिती आहे. एकीकडे सातारा ही मराठ्यांची राजधानी, शाहू महाराजांनी ही शाहू नगरी निर्माण केली आणि मराठ्यांचं राज्य हे अटकेपार गेलं, ही इतिहास सांगतो आपल्याला. दुसरीकडं प्रतापगडवरचा इतिहास हा जावळी तालुक्याचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास हा प्रतापगडाच्या पायथ्यावर घडला आणि जावळी तालुका त्या इतिहासामुळं, त्या ह्याच्यामुळं इतिहासामध्ये जावळी तालुक्याची नोंद झाली. असे दोन तालुके आज माझ्या मतदारसंघात आहेत. माझे कर्मभूमी किंवा माझं जे काही काम आहे ते या दोन ऐतिहासिक तालुक्यामध्ये गेले 15 वर्ष सुरू आहे, 20 वर्ष सुरू आहे आणि आता पुढची 5 वर्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला मिळणार आहेत हे मला नक्कीच या ठिकाणी माहीत आहे. आणि म्हणून या इतिहासामध्ये, ऐतिहासिक तालुक्यांमध्ये काम करत असताना माझी जबाबदारी नक्की मोठी आहे. मला अजून प्रभावीपणे अजून चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवायला लागणार याची मला 100% जाणीव आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये तेच करण्याचा निश्चय मी अगदी मनापासून केलेला आहे. आज इथं आपण सगळे या सांगता सभेला एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. सातारा तालुक्यातील प्रामुख्यानं सर्व मंडळी आणि सातारा शहरातील सर्व वडीलधारी तरुण मित्र माझ्या मोठ्या संख्येवर आलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत. हे लाडक्या बहिणींकडे बघितल्यानंतर मला एक लक्षात येतं की बहिणी जरी एकट्या आल्या असल्या तरी घरातली 4 मतं त्या घेऊन आलेल्या आहेत. त्या घरातल्या मतांना काय सुट्टी त्या देणार नाही ते आम्हाला माहीत आहे. त्यामुळं माझ्या विजयाच्या शिल्पकार या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी असणार आहेत की 100% मला आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना याची जाणीव आहे. त्यामुळे आपण आला, आपलं मनापासून स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे तुम्हाला माहीत आहे की या तालुक्याला आणि या जिल्ह्याला सुद्धा वारसा आहे. छत्रपतींचा वारसा आहे, समर्थांचा वारसा आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे. आज या राजवाड्याच्या पुढे आपण इथं गांधी मैदानावर आहे, ही प्रतापसिंह हायस्कूल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलेलं आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. आणि म्हणून आज एवढा वारसा असणारा आपला तालुका, आपला जिल्हा, आपला जावळी तालुका आज आपण सगळेजण या जिल्ह्यामध्ये आपण राहतो याचा अभिमान तुम्हाला मला सगळ्यांना आहे. चव्हाण साहेब असतील, कर्मवीर अण्णा असतील, असे अनेक मंडळी झाली. नंतरच्या काळामध्ये माझ्या आजी राजमाता सुमित्रा राजे भोसले असतील, कैलासवासी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज असतील, कैलासवासी अभयसिंह महाराज असतील, या सर्वांनी आम्हाला घरातल्यांना, आम्हा कुटुंबातल्यांना वारसा एक घालून दिलाय. त्यामुळे या वारसा जतन करण्याचं काम हे आम्हाला सगळ्यांना करायला लागतं. हा वारसा जो आहे आपण लक्षात ठेवा की हा सत्तेसाठी वारसा नाही आहे, हा जनसेवेचा वारसा आहे, हे महत्वाचं आहे. आज आपण ज्या घराण्यातनं येतो या घराण्यातनं पिढ्यानपिढ्या सर्वसामान्य लोकांना आधार देण्याचं काम केलं, सर्वसामान्य लोकांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि हे स्वराज्य सर्वसामान्यांच्या मावळ्यांच्या ताकदीवर स्थापन केलं. त्यामुळे तिथून हा वारसा या घराण्याचा चालत आलाय आणि आजपर्यंत तो चालू ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. आज मी असेल, उदयनराजे असतील, आम्ही सुद्धा काम करत असताना आमच्या पूर्वजांचं जे काही सगळं काम आहे, जे काही त्यांनी केलंय ते बघून आम्ही दोघं पण काम करत असतो, हे आपल्याला या निमित्तानं मला सांगायचंय. आणि मला खात्री आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये नक्कीच आतापर्यंत सातारा जसा इतिहासात नोंद होता तसं आता या साताऱ्याचं, म्हणजे सातारा म्हणजे नुसता आपला सातारा शहर किंवा तालुका नाही, तर या सातारा जिल्ह्याची आता नवी वाटचाल सुरू झाली आहे हे लक्षात ठेवा. या ठिकाणी उदयनराजे केंद्रात गेले, मला आता आपण राज्यात परत पाठवणार आहे आमदार म्हणून, आणि 100% या सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि महायुतीचा बालेकिल्ला, भाजपचा आणि महायुतीचा बालेकिल्ला म्हणून हा सातारा जिल्हा नावारूपाला येणार आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याची प्रगती आता कोणी थांबवू शकत नाही, आपल्याला कोणी अडवू शकत नाही. हा खऱ्या अर्थानं आता आपल्या प्रगतीचा रथ जो आहे तो आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आणि आपले खासदार उदयनराजे असतील, सर्व माझे जिल्ह्यातील सहकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे घटक पक्षांचे सगळ्यांच्या माध्यमातून आपण आता सातारा जिल्ह्याची घोडदौड ही सुरू केलेली आहे. आता मागं वळून बघणे नाही, आता फक्त या जिल्ह्याचा विकास, या सातारा शहराचा विकास आणि या साताऱ्याची जावळीची प्रगती हे झालं पाहिजे, एवढाच निश्चय इथून पुढे 5 वर्ष मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचंय आणि हे करून दाखवणार हा शब्द आज या गांधी मैदानावर आपल्याला सर्वांना मी देऊ इच्छितो. त्यामुळं आपण सर्वांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलाय तो 100% कामाच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षात परत एकदा आपल्याला सिद्ध करून दाखवीन की आपण योग्य माणसावर विश्वास टाकला, योग्य उमेदवाराला आपण निवडलं आणि मला मुंबईला पाठवलं. मला मगाशी अशोक बापू म्हटले की तुम्ही मंत्री झाल्यावर आम्हाला वेळ द्या. बापू, मंत्रीपद हे माझ्या दृष्टीनं फार काही महत्त्वाचा विषय नाही. आमदार असताना पण मी मंत्र्यांनी एवढी कामं केली आणि जर संधी मिळाली तर त्याच्या पुढे जाईन. त्यामुळं मंत्रीपद हा म्हणजे हे तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम आहे की बाबा तिथं जावेत बसावेत, पण बापू तुम्ही कधीही या, कधीही मला सांगा, हाताला धरून तुम्ही कामं करून घेऊ शकता. तुमच्यापेक्षा वयानं मी लहान आहे, त्यामुळे तुम्ही कधीही मला सांगू शकता की आम्हाला हे करायचंय किंवा RPI किंवा आमच्या दुसरे पण सगळे मित्र पक्ष आहेत, या सगळ्यांचा अधिकार आहे माझ्यावर. आज माझ्या या विजयामध्ये तुमच्या सगळ्यांचं योगदान हे सिंहाचा वाटा सगळ्यांचाच आहे हे लक्षात ठेवा. यामध्ये शिवेंद्रराजे ही फक्त निमित्त आहे, मी फक्त एक माणूस आहे, एक व्यक्ती आहे. ताकद माझ्या मागं जी आहे ती तुमची सगळ्यांची आणि स्टेजवर बसलेल्यांची ताकद आहे. माझी एकट्याची ताकद मर्यादित आहे, पण तुम्ही माझ्या मागं उभं राहिलाय, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलाय आणि पुढे जाण्याचा आदेश हा तुमच्या माध्यमातून मला मिळालाय, त्यामुळे माझी ताकद आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे सर्वांना केंद्रबिंदू मानून मी काम करत राहीन. माझे सर्व घटक पक्षातील इथं असणारे नेते, कार्यकर्ते या सगळ्यांना माझा शब्द आहे की आपण एवढ्या दिलदारपणे मला निवडून देण्यासाठी सगळं जे काही अतोनात प्रयत्न आपण करताय त्याबद्दल आपले मनापासून आभार आणि पुढे सुद्धा आपल्याबरोबर मी कायम आहे एवढं माझ्या मित्रपक्षातल्या सर्वांनी लक्षात ठेवावं. कुठेही मी तुमच्यासाठी पण कमी पडणार नाही हा शब्द या निमित्तानं आपल्याला मी देऊ इच्छितो. आज सातारा, जावळी हे दोन तालुके माझ्या मतदारसंघात येतात आणि या माझ्या दोन्ही तालुक्यांचा एक ओळख जी आहे हे डोंगरी तालुके म्हणून ओळखले जातात, दुर्गम तालुके म्हणून ओळखले जातात. गेल्या 10-15 वर्षामध्ये जेव्हापासून मी आमदार झालो तेव्हापासून माझं एकच लक्ष होतं की माझ्या तालुक्यामधले प्रत्येक गावात वाडी वस्तीपर्यंत डांबरी रस्ता पोचला पाहिजे आणि मी ते करून दाखवलं हे इथं अगदी ठामपणे उभं राहून मी बोलू शकतो. आज माझ्या गाळदेवसारखं टोकाचं गाव असेल महाबळेश्वरच्या इथलं, किंवा माझं बोरगाव मोठं बागायती गाव असेल, किंवा परळी तालुक्यातलं शेवटचं परळी विभागातलं जांभे हे पाटणच्या हद्दीवरचं गाव असेल, आज प्रत्येक गावाला आत्ता जरी जायचं म्हटलं तरी तुम्ही डांबरावरनं पोचता. ही वस्तुस्थिती हकीकत आज या तालुक्यामध्ये मला निर्माण करता आली. आज ज्याचा उल्लेख सुरभिताईंनी केला, या सातारा शहरातले रस्ते देवेंद्रजी फडणवीसांच्या माध्यमातून आपण बघा, आपण कॉन्क्रीटचे रस्ते आता साताऱ्यात चालू केले, त्यामुळे आता सातारची नवीन ओळख ही आपल्या इथली सुरू झालेली आहे. त्यामुळे 100% हा मोठा बदल सातारच्या प्रगतीमध्ये होणार आहे. आज सातारची हद्दवाढ झाली, आज सातारा पर्यटनाच्या दृष्टीनं पुढे चाललाय. आजच आपण जर मुंबईच्या लोकमत मधली एक बातमी वाचली तर आज नवीन महाबळेश्वरचा जो प्रकल्प होऊ घातलेला आहे त्याच्या बऱ्याचशा माहित्या मुंबईच्या लोकमतच्या एडिशन मध्ये आल्या. तुम्ही माहिती घ्या. आज नवीन महाबळेश्वरमध्ये सातारा, जावळी हे दोन्ही तालुके त्याच्यामध्ये आलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणावर पर्यटक येण्यासाठी, पर्यटन वाढण्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत या त्या याच्या माध्यमातून होणार आहेत आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सगळेजण करतोय, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं पर्यटन ही इंडस्ट्री साताऱ्यामध्ये वाढेल कशी, ज्याचा उल्लेख ताईंनी केला की आपल्या इथलं जे नैसर्गिक आपलं सगळं वातावरण आहे ते फार सुंदर आहे, अनुकूल आहे. त्यामुळे इथं बाहेरनं पर्यटक आले पाहिजे, जे पर्यटक येतात ते साताऱ्यामध्ये परिसरामध्ये राहिले पाहिजे. महाबळेश्वरला जी गर्दी होती ती थोडी आपल्याकडे आली पाहिजे. हा प्रयत्न या सगळ्या आमच्या ह्याच्या पर्यटनाच्या ह्याच्यातला आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आता आपल्याला कुणीही थांबवू शकत नाही. आपण आता पुढे निघालोय, आपली वाटचाल सुरू झालेली आहे. गेले 20 वर्षामध्ये तुमचा आमदार म्हणून मी जे काम केलं ते तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. कधीही खोटं काहीतरी सांगितलं किंवा वेळ मारून नेण्यासाठी काय सांगितलं असं कधी झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज एवढा माझा मित्र परिवार, एवढी तरुणांची शक्ती आज माझ्या मागे उभी आहे. ही काय त्यांना काही देऊन आणलेली ही शक्ती नाही किंवा देऊन आणलेले माझे मित्र नाही, तर आज यांचा विश्वास, यांचं प्रेम कामाच्या माध्यमातून आणि यांच्या अडीअडचणीला यांच्याबरोबर मी उभा राहिलो म्हणून आज एवढा माझा मित्र परिवार साताऱ्यामध्ये वाढला किंवा आहे किंवा जावळी तालुक्यामध्ये वाढला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे कमवलेलं प्रेम आहे, हे कधी कमी होणार नाही, हे वाढत जाणार, ही वस्तुस्थिती आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, जास्त वेळ आपला घेणार नाही, बराच वेळ आपण बसलाय आणि सांगता सभा आहे. मला आता वरनं इथनं आपल्याकडनं बघितल्यावर मला एवढंच दिसतंय की 23 तारखेला इथं जे बसलेले आपण सगळेजण आहे, इथं अशीच सभा होणार आहे, फक्त तुम्ही गुलालात असणार आहे एवढं लक्षात ठेवा. गुलाल परमेश्वरानं गुलाल आपल्याला अगदी असा देऊ केलाय, आता फक्त 20 तारखेला तो आपण परमेश्वराकडनं हातात घ्यायचा आहे आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्यावर उधळायचं, एवढं लक्षात ठेवा. बाकी मला विरोधकांबद्दल काही बोलायचं नाहीये, कारण त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं आहेच नाही, काही केलेलं नाही, काही घेणं नाही देणं नाही, नुसतं उभं राहायचं म्हणून ही मंडळी उभी राहिलेत, त्यामुळे यांच्यावर काय बोलायचं, काय टीका करायची.
काम केलं असेल तर आपण चुका काढू शकतो, त्यांनी कामच केलेलं नाही त्यामुळे चुका काय काढणार यांच्यातल्या, अशी आत्ताच्या विरोधकांची परिस्थिती आहे. पण मी आपल्याला एक सांगतो की मी आणि उदयनराजे आज आम्ही एकत्र आहे. आमच्यात संघर्ष होता, आम्ही लोकसभेच्या आधी देवेंद्रजी वगैरे आम्ही बसलो आणि संघर्ष हा संपला, आपण सगळ्यांनी ताकद लावली आणि महाराजांच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण ताकद सगळ्यांनी, म्हणजे नुसतं मी नाही तर सगळ्यांनी, त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण ताकद लावली आणि स्वातंत्र्यानंतर पहिले भारतीय जनता पार्टीचे खासदार दिल्लीत आपण उदयनराजेंना पाठवलं. ही हकीकत, ही वस्तुस्थिती ही आपण घडवून दाखवलं. त्यामुळं आपलं नक्कीच तेवढं वजन आणि तेवढा दबदबा आज दिल्लीपर्यंत उदयनराजेंच्या माध्यमातून आज पोहोचलेला आहे. आज नरेंद्र मोदींची ताकद आपल्या मागे आहे, राज्यात देवेंद्रजींची ताकद आपल्या मागे आहे. त्यामुळे आता आपल्याला मागं वळून बघायला लागणार नाही. आज भरभरून निधी हा सातारसाठी, जावळीसाठी केंद्रातनं, राज्यातनं हा आता 100% येणार आहे. त्यात कुणीही ब्रेक लावू शकत नाही, हे आपण लक्षात ठेवावं. आज राज्यात परिस्थिती आपण बघतोय, महायुतीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची रेस झाली आहे. आता महायुतीला महाराष्ट्रामध्ये कुणी थांबवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला पण सगळ्यांना आता नुसतं सातारा जावळी नाही तर माझी विनंती आपल्याला ही आहे की आपल्या जिल्ह्यात असणारे सर्व महायुतीचे उमेदवार, मग ते भाजपचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा RPI असू दे, आपल्या बरोबरचे कुठल्या पण पक्षाचे उमेदवार असतील, या सर्वांना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपले पाहुणे रावळे मित्रपरिवार जिथं असतील त्यांना सांगितलं पाहिजे की महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा, महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्या. आज शेतकऱ्यांचा खरा सन्मान कुणी केला असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आहे. आज भगिनींचा, बहिणींचा खरा सन्मान कुणी केला असेल तर एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांनी केला आहे. आज शेतकऱ्यांना खरा न्याय कुणी दिला असेल तर आपल्या महायुतीने दिलाय. सगळं तुम्ही बघा, आज गरिबांना कुणी मदतीचा हात दिला असेल तर आपल्या भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आणि महायुतीने दिला, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला शेतकरी सन्मान योजनेचा पैसा मिळतो, आपल्याला मोदीजींच्या माध्यमातून मुद्रा लोन मिळतात, आज आपल्याला मोफत धान्य केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदीजींच्या माध्यमातून मिळतंय. आज राज्यामध्ये आपल्याला लाडकी बहीण योजना या आपल्या तिन्ही भावांनी दिली, आज लाईट बिल आपली माफ करून दिली. आज 7.5 HP पर्यंतची सगळी शेतकऱ्यांची लाईट बिल ही थकबाकी सकट माफ केली. परवा मी नागठाण्याला सभेला गेलो होतो, त्यावेळेला तिथं मी माझ्या तालुक्यातील बामणोलीचा एक किस्सा सांगितला की बामणोलीतल्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की आमच्या गावातली 5 कोटीची लाईट बिल माफी झाली आहे, 5 कोटीची.
मी म्हणलं बामणोली तसं नागठाण्यापेक्षा छोटं गाव आहे. म्हटलं नागठाण्याचा आकडा किती असेल मला माहित नाही. त्यावेळेला माझे तिथले जे उमेदवार भाजपचे आपले आहेत मनोज दादा म्हणले की नागठाण्यामध्ये 20 कोटीची माफी राज्य सरकारकडनं लाईट बिलाची मिळाली आहे. या रकमा छोट्या नाही आहेत. हे शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं त्याच्या पायावर उभा करण्याचा निर्णय महायुती सरकारनं आणि देवेंद्र फडणवीसांनी घेतला हे लक्षात ठेवा. आणि म्हणून माझी आता विनंती आहे की ज्यांनी दिलंय त्यांच्या मागे उभा राहण्याची वेळ आली आहे. आपण वेगळ्या भावनेच्या याच्यामध्ये जाऊन कोणतर काहीतरी भावनेला हात घालतंय म्हणून आपलं नुकसान करून घेणार आहे. राज्याची प्रगती जर आपल्याला करायची असेल तर राज्यामधलं आणि केंद्रामधलं सरकार हे एका विचाराचं असलं पाहिजे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नुसतं विधानसभा मतदारसंघ किंवा माझा तालुका, माझं गाव, माझा जिल्हा परिषद गट आणि त्याच्यामध्ये माझ्या एकामेकातल्या आपल्या कुरगोड्या ह्याच्यापुरतं जर आपण मर्यादित राहिलो तर आपण राज्याचं नुकसान करणार आहे. शेवटी आपण महाराष्ट्राचे सगळेजण नागरिक आहोत, राज्याची पण जबाबदारी आपल्यावर आहे. राज्याची प्रगती जर करायची असेल तर केंद्र आणि राज्य सरकार हे एका विचाराचे पाहिजेत. जर इथं वेगळ्या विचाराचं सरकार आलं तर संघर्ष केंद्रात आणि राज्यात सुरू होणार आणि महाराष्ट्र मागे पडणार हे आपण लक्षात ठेवा. तेव्हा आज केंद्रात भाजपचं विचाराचं सरकार आहे आणि मोदीजी तिथं द्यायला बसले. आता आपण सुद्धा राज्यात भाजपच्या विचाराचं महायुतीचं सरकार आणलं पाहिजे आणि मोदीजी जे देत आहेत ते आपण घेतलं पाहिजे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला फक्त महायुती आणि जिथं कमळ असेल तिथं कमळ, जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण आणि जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ, ही भूमिका घेऊन तुम्हा आम्हाला सगळ्यांना काम करायचंय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की कुठेही आता वेगळा विचार डोक्यात ठेवायचा नाही. आता शेवटचे 2 दिवस राहिले, उद्या जाहीर प्रचार बंद होणार. आता गावोगावी ज्यावेळेला तुम्ही जाल त्यावेळेला गावात जाऊन उद्यापासून बैठका घेणं आणि गावामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन सांगणं की आपल्याला महायुतीच्या मागे जायचंय आणि त्याप्रमाणे 20 तारखेला मतदान करून घेणं हे काम आता आपल्याला करायचंय. आता वातावरण सगळं आपल्या बाजूने आहे, लोक आपल्या बाजूने आहेत, मतदार आपल्या बाजूने आहेत, भगिनी आपल्या बाजूने आहेत, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आपल्याला आहे, तरुणांची शक्ती आपल्या बाजूने आहे. आता हे सगळं जे आहे हे पोलिंग बूथ पर्यंत आणणं आणि त्या मशीनमध्ये उतरवणं हे काम तुम्हाला मला सर्वांना आता करायचं आहे, लक्षात ठेवा. कारण सगळं चांगलं असताना मताच्या टक्केवारीला जर आपण कमी पडलो तर मग नुसतं बोलून आणि सांगून काय होणार नाही. आता मतदानाची टक्केवारी कशी वाढेल आणि हे जी भावना आपल्याबद्दल लोकांची आहे की लोक आपल्याला मतं द्यायला तयार आहेत, त्यांनी निश्चय केलाय, निर्णय केलाय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपबरोबर जायचं, शिवेंद्र बाबांबरोबर जायचं. त्यामुळे आता हा जो निर्णय आहे हा आपल्याला मतदान केंद्रापर्यंत आणला पाहिजे, त्या मतदाराला तिथपर्यंत आणलं पाहिजे, त्याच्याकडनं ते मतदान करून घेतलं पाहिजे आणि आपला विजय जो आहे हा पक्का केला पाहिजे. गुलाल जो आहे तो घेण्यासाठी आपल्याला हे करायला लागणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि मी आज आपल्याला एवढंच सांगतो की इथून पुढं सातारच्या विकासामध्ये, जावळीच्या विकासामध्ये कुठेही काही आम्ही दोघं कमी पडणार नाही. पूर्वीचं संघर्षाचं राजकारण हे आता संपलेलं आहे. इथून पुढं संघर्ष कुठल्याही बाबतीमध्ये अजिबात संघर्ष आपल्याला इथं दिसणार नाही. दिसल जे काही आमच्या दोघांकडनं तुम्हाला दिसल की फक्त आणि फक्त सातारची प्रगती आणि सातारचा विकास एवढंच तुम्हाला दिसल. हा शब्द या सभेच्या निमित्तानं आपल्याला देऊ इच्छितो. माझी आपल्याला विनंती आहे की सगळ्यांनी या 20 तारखेला आपला हे होणारे जे मतदान आहे महायुतीचा भाजपचा उमेदवार म्हणून कमळाच्या समोरचा बटन दाबून आपण मला द्यावं. परत एकदा या ऐतिहासिक दोन्ही तालुक्यांचं सातारा जावळी या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी ही आपल्या सर्वांच्या आशीर्वादामधनं मला मिळावी ही विनंती आपल्या सर्वांना करतो. एवढ्या संख्येनं आपण आला त्याबद्दल परत एकदा आभार मानतो आणि माझे भाषण थोडक्यामध्ये इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.